लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी आठ राज्यातल्या सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात. सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी सव्वीस पूर्णांक तीस टक्के मतदान. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा नेते अनुराग ठाकूर, रविशंकर प्रसाद, मिसा भारती, तृणमूल काँग्रेसचे नेते अभिषेक बॅनर्जी आदींचं भवितव्य होणार मतपेटीत बंद. सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक आणण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्र सलग दुसऱ्यांदा देशात अव्वल. गुजरात आणि कर्नाटकच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा महाराष्ट्रात अधिक गुंतवणूक. राज्यभरातल्या मुलींच्या वसतिगृहांना अहिल्यादेवींचं नाव दिलं जाईल. तसंच सर्व शासकीय दस्ताऐवजांमध्ये अहिल्याबाई ऐवजी अहिल्यादेवी असा केला जाईल उल्लेख, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सकल देशांतर्गत उत्पादन वाढीचा दर आठ पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवर, केंद्रीय सांख्यिकी मंडळाकडून आकडेवारी जाहीर. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणी राज्य सरकार आणि पोलिसांची योग्य प्रकारे कारवाई सुरू, उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांची स्पष्टोक्ती. आणि दिल्ली, पंजाब, राजस्थान, हरियाणासह अनेक राज्यात उष्णतेच्या लाटेचा कहर, पन्नासहून अधिक जणांचा मृत्यू. नागपुरातही उष्माघाताचे सहा बळी.